नमस्कार, shama foodies zone आपले स्वागत. जानेवारी महिना आला की सगळ्यांना वेध लागतात ते संक्रांतीचे आणि मग घराघरातून तिळगुळाचे विविध पदार्थ केले जातात. आज आपण मध्य आणि उत्तर भारतामध्ये विशेष प्रसिद्ध असलेली मुरैनाची गजक ही मिठाई कशी करायची हे बघणार आहोत. यासाठी मी येथे एक वाटी साधे तीळ घेतले आहेत, एक वाटी गूळ चिरून घेतला आहे आणि एक दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे. गॅस पेटवून कढईमध्ये एक वाटी तीळ घेतले आहेत. हे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना ती फुगते आणि तडतड आवाज येऊ लागतो की समजावे तीळ भाजून झाली आहे. आता आपली ही तीळ तीन ते चार मिनिटांमध्ये भाजून झाली आहे. आता मी ही काढून घेत आहे. मी त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेत आहे. बाकीचे तूप नंतर लागणार आहे. यामध्ये गूळ टाकून घ्यावा. गूळ पावडर देखील घेऊ शकता. मंद आचेवरच पाणी न टाकता गूळ वितळून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटांनी याप्रमाणे पूर्ण गूळ वितळून पाक हा फेसाळतो. आता गॅस बंद करून घ्यावा आणि हा पाक थेंबभर पाण्यामध्ये टाकून चेक करून घ्यावा. हा गुळाचा खडा जर टणकन वाजला याचा अर्थ पाक पूर्ण तयार झाला आहे. आता पुन्हा गॅस पेटवून मी यामध्ये भाजलेले तीळ टाकून घेत आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आणि तीळ नीट एकत्र करून घ्यायचे. साधारणपणे एक मिनिट याप्रमाणे परतल्यावर याचा असा गोळा तयार होऊ लागतो. गॅस बंद करून एका प्लास्टिक शीटला आणि लाटण्याला तूप लावून घ्यायचे आहे. ही सगळी क्रिया झटपट करावी लागते. तयार केलेले वडीचे मिश्रण मी दोन भागात डिवाइड केले आहे. हा एक भाग घेऊन शक्य तितक्या लवकरात लवकर पापडासारखे पातळ लाटून घ्यायचे आहे. असे केल्याने अप्रतिम चवीचा खुसखुशीत असा गजक तयार होतो. मुरैनाचा खुसखुशीत गजक हा याप्रमाणेच तयार केला जातो. एक भाग लाटून झाल्यावर दुसरा भागही असाच लाटून घ्यावा. पापड्यांचे याप्रमाणे तुकडे करून घ्यावेत. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये हे तुकडे टाकून घेत आहे. पिंचरवर हे आपल्याला किंचित तेल सुटेपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये हे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले जाते. आयताकृती किंवा चौकोनी ट्रे घेऊन त्याला पेपर लावून घ्यावा आणि त्यामध्ये हे मिश्रण असं काढून घ्यावं. मात्र मिक्सरमध्ये हे मिश्रण फिरवताना ते अगदी खूप तेलकट करू नये.
दाखवल्याप्रमाणे हे ट्रेमध्ये नीट सेट करून घ्यायचं आहे. मुळात Gajak हा खुसखुशीत आणि हलका असल्याने तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो. अशा प्रकारे वाटीने थापून ही वडी सेट करून घ्यावी. आता यावर पिस्त्याचे बारीक तुकडे आणि कलिंगडाच्या बिया टाकून घेतल्या आहेत. या देखील वाटीने पुन्हा सेट करून घ्यायच्या आहेत. यानंतर अर्धा ते एक तासासाठी ही वडी सेट करायला ठेवावी. मुरैनाचा प्रसिद्ध Gajak जो आहे तो या प्रकारेच तयार केला जातो. आपल्याला हव्या त्या आकाराच्या याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. पिस्ता आणि कलिंगडाच्या बियांऐवजी तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किसही टाकू शकता. पाहिलं ना किती पटकन Gajak तयार झाला. अशा प्रकारे मुरैनाचा प्रसिद्ध Gajak जो आहे तो या पद्धतीने तुम्ही देखील करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जरूर शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.